बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ठाकरे सेनेच्या जिल्हा कार्यकारिणीत अतुल रावराणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. गटबाजीला कंटाळून त्यांनी हा राजीनामा दिला. त्या बैठकीत काय म्हणाले अतुल रावराणे, पाहूयात.
दोन हजार अकराला मी या जिल्ह्यामध्ये सक्रिय झालो आणि दोन हजार अकराला जेव्हा सक्रिय झालो त्यावेळेला मी राष्ट्रवादीत होतो, शिवसेना राष्ट्रवादी यांचं अस्तित्व कमी होतं. परंतु ज्यावेळेला आपण सर्व एकत्र झालो आणि खासदारकीच्या इलेक्शनला राऊत साहेब ज्यावेळेला उभे होते त्याला शिवसेनेचे सर्व शिवसैनिक नेते मंडळी ही ज्या पद्धतीने एकत्र येऊन लढली आणि तो विजय मिळवला आणि त्यानंतर विजयाची जी सुरुवात झाली ती शेवट आतापर्यंत आपण सर्व विजय मिळवत आलो. कार्यकर्ते हे अतिशय प्रामाणिकपणे साहेब काम करतात. पूर्ण जिल्ह्यामधले कार्यकर्ते हे अतिशय चांगलं आणि प्रामाणिकपणे काम करतात, पण त्यांना ताकद द्यायची जी जबाबदारी आहे ती आपल्या पदाधिकाऱ्यांची आहे. त्यावेळेला आमच्या निवडणुका येतात त्यावेळेला आम्ही आमची बाजू मांडतो, पण पदाधिकारी म्हणून आम्ही आमची बाजू मांडतो, पण कार्यकर्त्यांची ज्या वेळेला निवडणुका येतात मग ती ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, त्यावेळेलाही त्यांना बळ देणं हे जसं पक्षाचं आहे तसं आमचंही काम आहे. आणि ते जर आपण पूर्णपणे केलं तर आपल्याला शंभर टक्के विजय मिळवता येईल. त्यासाठी आपले जे स्थानिक आपले जे पदाधिकाऱ्यांमधले हेवे दावे किंवा आपल्यातले जे वाद आहेत हे जर आपण संपवले तर कोणतीही लढाई आपल्यासाठी आपला विजय रोखू शकणार नाही आणि आपण शंभर टक्के विजय होऊ शकतो. तर आता काय झालंय की आम्ही जे इथले पदाधिकारी बसतो त्यांच्यात आमच्यात एक वाक्यता नसल्यामुळे प्रत्येकाकडे कार्यकर्त्यांची वेगवेगळी फळी आणि कार्यकर्ता त्याच्यामुळे संभ्रमात आहे. आणि हा संभ्रम दूर झाल्यावरतीच आपण शंभर टक्के या जिल्ह्यात विजय मिळवू शकतो. कारण कार्यकर्ता हा खंबीर आहे आणि कार्यकर्ता हा प्रामाणिक आहे. फक्त त्या कार्यकर्त्याला जे आपण पाठीवर हात मारणारे जे आपण पदाधिकारी आहोत यांनी आपली ताकद ही पूर्णपणे त्याच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे आणि तरच आपण विजय मिळवू शकतो. मला आज लवकर जायचंय, मी मगाशी खासदार साहेबांनी सांगितलंय, तरी मला वाटतं जी काय परिस्थिती आहे तर त्याच्यामुळे साहेब कुठेतरी असं बघितलं मी तर बऱ्याच जणांच्या मध्ये जी गटबाजी आहे ती होऊ नये म्हणून सुरुवात मी माझ्यापासून करतोय. मी माझ्या पदाचा राजीनामा तुमच्याकडे देतोय, उद्धव साहेबांना तुम्ही द्या आणि जो पक्ष निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी सहमत असेल आणि तुम्ही जी जबाबदारी द्याल त्या पद्धतीने मी पुढचं काम करेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.